नमस्कार मंडळी, Khandeshi Cooking चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मटण मसालेदार कसं बनवायचं त्याची रेसिपी पाहणार आहोत. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी 2 कांदे घेतलेले आहेत, मधून आपल्याला कट करून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. कोथिंबीर घेतलेली आहे, लसूण आणि एक ओलं खोबरं. आता आपल्याला कांदा आणि खोबरं भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी मी गॅसवर एक जाळी ठेवलेली आहे. त्या जाळीवर आपल्याला कांदे ठेवायचे आहे अशा पद्धतीने. तुमच्याकडे जर जाळी नसेल तर तुम्ही तव्यावर देखील कांदा कट करून भाजून घेऊ शकता. अशा पद्धतीने एका साईडून भाजून झाल्यानंतर दुसरी साईड देखील आपल्याला भाजून घ्यायची आहे. जास्त आपल्याला कांदे काळे नाही करायचे आहे. दोन्ही साईडून कांदे भाजून झाल्यानंतर आपण आता खोबरे भाजून घेऊया. मी आता हे कांदे काढून घेणार आहे. आता खोबरं देखील आपल्याला दोन्ही साईडून भाजून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता आपल्याला हे कांदा आणि खोबरं वाटून घ्यायचं आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरे मी कट करून घेणार आहे. खोबरे पहिले वाटून घ्यायचं, त्यानंतर आपल्याला कांदा वाटून घ्यायचा आहे. खोबरं छान बारीक वाटून झाल्यानंतर त्यामध्ये मी कांदा घालणार आहे. कांदा आणि खोबरं वाटून झालेलं आहे. आता त्यामध्ये मी कोथिंबीर आणि लसूण देखील वाटून घेणार आहे. हे सर्व मिश्रण आपल्याला मस्त बारीक असं वाटून घ्यायचं आहे. थोडं पाणी टाकलेलं आहे. खोबरं आणि कांदा वाटून घ्यायचं कारण म्हणजे ते नंतर जास्त बारीक होत नाही, म्हणून मी ते पहिले वाटून घेतलेलं आहे. आता मटण मसाला बनवण्यासाठी त्यासाठी मी गरम मसाला घेतलेला आहे. काश्मीरी लाल मिर्च पावडर, हळद, मीठ, धना पावडर आणि कसुरी मेथी घेतलेली आहे आणि हे आपलं वाटण देखील आहे. आता मी मटण शिजवून घेणार आहे.
त्यासाठी एक कुकरमध्ये आपल्याला 2 ते 3 पळी तेल टाकून घ्यायचं आहे.
मटण किती घेतलंय पण?
तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरे टाकून घेऊ. जिरं चांगलं फुलल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा लालसर होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. हे मी 3 पाव मटण घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. कांदा लालसर झाल्यानंतर त्यामध्ये आपण मटण टाकून घेऊ. सर्व मटण मी टाकून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व एकजीव झाल्यानंतर त्यामध्ये मीठ टाकून घेतलं आहे मी. आता त्यामध्ये हळद तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे आपल्याला परत मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व एकजीव झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला धना पावडर टाकून घ्यायचं आहे, ते देखील आपण मिक्स करून घेऊ. आता मटणला थोडं पाणी सुटलेलं आहे, पाणी आपल्याला आटवून घ्यायचं आहे. पाणी जर नाही आटवलं तर ते मटणला छान चव येत नाही. आता पाणी आटल्यानंतर त्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. मिक्स करून घेते मी. आता पाण्याला उकळी आल्यानंतर कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतरच आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. आता कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड होऊ द्यायचा आहे. मी आता झाकण उघडून घेते. आता आपण पाहून घेऊ मटण शिजले आहे की नाही. अशा पद्धतीने आपल्याला दाबून पाहायचं आहे. मटण पूर्णपणे शिजलेलं आहे. आता आपण मटण मसाला तयार करायला घेऊया. मी आता एका कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. 2 ते 3 पळी मी तेल टाकलेलं आहे. आता हे आपलं वाटण तयार केलेलं ते आपण तेलामध्ये टाकून घेऊया. सर्व मी तेलामध्ये टाकलेलं आहे. आता हे आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी आता गरम मसाला देखील टाकून घेणार आहे. काश्मीरी लाल मिर्च पावडर, हळद, धना पावडर, मीठ. मीठ आपण मटण शिजवताना देखील टाकलेलं आहे, त्यामुळे मी थोडंच टाकलेलं आहे. कसुरी मेथी देखील आपल्याला हातावर अशी चोळून घ्यायची आहे, ती देखील मी टाकून घेतलेली आहे. आता सर्व मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. सर्व एकजीव झाल्यानंतर त्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. सर्व आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. छान आपल्या मसाल्याला आता तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये मी शिजवलेलं मटण देखील टाकून घेणार आहे. सर्व मटण मी टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये उरलेलं सूप देखील आपण टाकून घेऊ. सर्व आपल्याला परत हे मिक्स करून घ्यायचं आहे. छान आपल्या मटणला तरी सुटलेली आहे. तयार झालेलं आहे आपलं झणझणीत चमचमीत मसालेदार मटण. चला तर मग तुम्ही देखील ही रेसिपी बनवून पहा. धन्यवाद.